नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि बाजारामध्ये वेगवेगळ्या ranbhaji आपल्याला बघायला मिळतात. त्यापैकीच ही एक ranbhaji आहे. बऱ्याच जणांना नाव माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी की ही करटोलीची भाजी आहे. काही जण याला कंटोलेसुद्धा म्हणतात. तर अशी ही काटेरी असणारी ranbhaji खूपच आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. तर तिचे फायदे आपण जाणूनच घेणार आहोत, पण त्या अगोदर आता हे सर्व करटुले मी व्यवस्थित धुवून घेतलेले आहे आणि आता याची भाजी करण्यापूर्वी हे कसे कट करायचे हे बघूया. तर अशा पद्धतीने आपण उभ्या फोडीसुद्धा याच्या करू शकतो, अथवा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असे गोलाकारातसुद्धा हे कापून घेऊ शकतात. आता इथे एक महत्त्वाचे म्हणजे बरेच जण हे करटुल्याचे जे वरचे काटे आहेत ते काढून टाकतात, पण मी म्हणेल की ते काटे अजिबात काढू नका. शिजल्यानंतर अगदी ते छान व्यवस्थित मऊसर असे तयार होतात आणि त्यामधले जीवनसत्वही आपल्याला पूर्णपणे मिळते. त्यामुळे याचे जे वरचे काटे आहेत ते आपल्याला अजिबात काढण्याची गरज नाही. आता काही करटुले अगदी कोवळे असतात, तर काही मध्ये अशा ह्या कडक बिया असतात. मग अशा ह्या कडक बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि ज्या कोवळ्या बिया आहेत तर त्या आपल्याला तशाच ठेवायच्या आहे. तर इथल्या काही करटुल्यांमध्ये ज्या कडक बिया दिसत आहेत तर त्या मी अशा काढून घेत आहे. आणि हे बघा, आपले हे सर्व करटुले व्यवस्थित कट करून तयार झालेले आहेत. तर इथे मी उभ्या फोडी केलेल्या आहेत, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्या गोल फोडीसुद्धा करून घेऊ शकतात. आता सर्व करटुले हे कट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी 1 ते 2 पाण्याने अगदी व्यवस्थित असे धुवून घेणार आहे. करटुले हे जे आहे तर ते अगदी पौष्टिक आहे. यामध्ये प्रोटीन आणि लोहाचे प्रमाण खूप जास्त असते. त्याचबरोबर यामध्ये कॅलरीज ह्या कमी असतात, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी सुद्धा आपण हे करटुले नक्कीच खाल्ले पाहिजे. आता आपण याची भाजी करणार आहोत, तर त्यासाठी मी 4 चमचे तेल यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरंसुद्धा यामध्ये घातलेला आहे. मीडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि कांद्याबरोबरच आपण यामध्ये 8 ते 10 लसूण ठेचून घालणार आहोत. ठेचून यामध्ये लसूण घातला तर त्याची चव अजूनच छान लागते, त्यामुळे मी यामध्ये अशा पद्धतीने हा लसूण घातलेला आहे. कांदा आणि लसूण व्यवस्थित त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. अगदी घरगुती मसाले आपल्याला इथे वापरायचे आहे. आवडीनुसार लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. आणि या व्यतिरिक्त आपल्याला अजिबात जास्त मसाले यामध्ये घालायचे नाही. एखादा मिनिटभर हे मसाले कांदा आणि लसणाबरोबर परतवून घेतल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेली जी करटुले आहेत तर ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर व्यवस्थित या मसाल्यांबरोबर ही करटुली परतवून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. करटुली जशी वजन नियंत्रण करण्यात मदत करतात तशीच ती आपल्याला हृदयासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे आणि डोळ्याच्या आजारांसाठी सुद्धा ही करटुली खूप फायदेशीर आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता ही भाजी तयार करताना आपण कुठेही पाण्याचा वापर करणार नाही, पण आपल्याला ही करटुली शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी यावर आपण ताट ठेवलेले आहे आणि ताटावर आपल्याला ग्लासभर पाणी घालून घ्यायचे आहे. त्यामुळे खाली जी करटुली आहे तर ती अजिबात जळणार नाही आणि दर 5 मिनिटांनी आपल्याला उघडून ही करटुली व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. तर आता साधारणतः 7 ते 8 मिनिटं झालेली आहे आणि ताटावरचे पाणीसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेले आहे. आता इथे तुम्ही बघू शकता करटुली छान अशी शिजलेली आहे. तर आपण दाबूनसुद्धा बघणार आहोत. दाबून पाहिले असता ही करटुली अगदी पटकन दाबली जात आहे, म्हणजे समजावे ही करटुली व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जर थोडी कडक वाटली तर अजून तुम्ही 2 ते 3 मिनिटे ही करटुली शिजवून घेऊ शकता. करटुली व्यवस्थित शिजवल्यानंतर यामध्येच आपल्याला भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट आवडीनुसार अथवा गरजेनुसार घालून घ्यायचा आहे. तर मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, पण तुम्हाला कमी वाटला म्हणून मी अजून 1 चमचा यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यावर तुम्ही ओले खोबरेसुद्धा घालू शकतात. आणि पुन्हा आता आपण यावर झाकण ठेवायचे आहे आणि 3 ते 4 मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आपली ही करटुल्याची अगदी झटपट अशी ही भाजी तयार झालेली आहे. कोणतीही ranbhaji ही अगदी चविष्ट लागावी यासाठी आपल्याला यामध्ये कोणतेही जास्त प्रमाणात मसाल्यांचा वापर करायचा नाही आणि इथे आपण कोणतेही खूप जास्त प्रमाणात मसालेसुद्धा वापरलेले नाहीत. ही जी करटुल्याची भाजी आहे तर ती अगदी फायदेशीर आहे. पावसाळ्यात ही भाजी जर खाल्ली तर आपल्याला सर्दी खोकल्यासारखे त्रासांपासून सुद्धा सुटका मिळते. बनवायलाही सोपी, चविष्ट, त्याचबरोबर आरोग्यदायी अशी ही करटुलेची भाजी ह्या पावसाळ्यात तुम्ही एकदा तरी नक्कीच करून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका Zakaas रेसिपीसोबत.